सर्वांचे जेवण झाले, दुसरी ही पंगत उठलेली आहे आणि जे अन्नदाते आहेत तर ते आता जेवतात. आणि पाठीमागं पाहू शकता खूप छान असं सगळं झालेलं आहे. इथं पायऱ्या आणि ते काय राजमा आहे का? काय पावशेर आहे
आठवर ऐंशी शंभर रुपये किलो आहे राजमा.
ते? किलोवर आहे का?
किती तुम्ही कोणता माल घ्या, खडे एक बी येणार नाही.
ते
कार आहे का?
पावशेर कितीच आहे?
चाळीस रुपये.
हा चाळीस रुपयाचं दे.
धरा.
असंच कडधान्य सारखं
बोला मावशी, तुम्हाला काय घ्यायचं किती दिवस?
हे दे एक पावशेर दे.
हो, बोला अजून.
मोजलेलं आहे का ते?
हा, टाकून बघा अजून.
तर मैत्रिणींनो, हा डोंगराचा भाग असल्यामुळं इथं काड कडधान्य खूप असे भारी पिकतात आणि आपल्याला जे कडधान्य पाहिजे ते सर्व इथं मिळत आहेत. तर हे आहेत उडीद, तर इथं कारळं, जवस, राजमा आणि काळे चवळी, तर हे सर्व असं कडधान्य विकायला होतं. आणि आपल्याकडे ज्या किमती असतात ना दुकानामध्ये त्याच किमतीत विकायला होतं, पण कडधान्य डोंगरात पिकलेलं एकदम चवदार असं होतं. तर ही मुलगी इथं हे कडधान्य विकायला बसलेली होती. तर तिने असे दहा दहा किलोच्या घमेल्यामध्ये आणलेले होते. तर भरपूर बायांनी हे डोंगरातलं कडधान्य विकत घेतलं. आणि इथं पण तुम्ही पाहू शकता पोळपाट आहेत, भाजीपाला आहे. पाऊस आला पाऊस. डोंगरातल्या भाज्या, शेवगा शेंगा. कोणता घ्यायचा? राजलक्ष्मीला हे घ्यायचा का तुला?
मला हो.
हे घ्यायचा का रे? हा अगं तिथं लय भारी कडधान्य, कडधान्य लय भारी. हा मस्त आहे. लय गर्दी बाबा या टायमाने. तर लहानी बहीण पण आली, सगळ्या संग चाललेला होता आम्ही. आता मस्त असं पाऊस यायला लागला इथं. तर आता जेवणाची पंक्ती ना बंद झालेले आहे. आता अन्नदात्यांना जेवण आहे आणि अन्नदात्यांनी एकदा जेवण केल्यावर मग ते पंक्ती सगळ्या संपतात जेवणाच्या. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अन्नछत्रालयामध्ये आम्ही अन्नदात्याचा मान मिळवलाय. तर इथं सर्वांनी या छोट्याशा बाजारामध्ये वस्तू खरेदी केल्या आणि सर्वजणी बसलेल्या होत्या. श्याम आणि ज्योती अजून जेवायचे राहिले होते, तर सर्व आम्ही त्यांची वाट पाहत होतो. तर पुन्हा एकदा एकदा आमचे दर्शन झाले, गर्दी कमी झाली होती, तर आम्ही पुन्हा दर्शन घेतलेलं आहे कालभैरवनाथाचं. तर इथं पहा हा कुत्रा इथं प्रसाद खात आहे. तर आम्ही पुन्हा कालभैरवनाथाचं दर्शनाला गेलो आणि डबल डबल पुन्हा कालभैरवनाथाचं दर्शन घेतलं.
तर अचानकच अशी खूप पावसाला सुरुवात झाली आणि जोरदार असा पाऊस सुरू झाला. तर सर्व गाडीमध्ये जाऊन बसलेत पोरं आणि सगळं बायका पण गाडीमध्ये जाऊन बसल्यात. तर पावसाला सुरुवात झाल्यामुळं मुलांचा इथं खूप असा आरडाओरडा सुरू होता आणि खूप असा मस्त पाऊस सुरू झाला अचानकच.
हे बघा.
हाय का काय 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 यांना खेळायलाच पाहिजे नुसतं. तर पावसातच आम्ही सर्व परतीच्या प्रवासाला निघालो. श्याम आणि गौरव गाडीवरच होते, तर ते येताना पण गाडीवरच आले होते आणि जाताना पण गाडीवरच आले. तर जाताना थोडंसं भिजतच चालले होते कारण पाऊस सुरू होता. आणि आता पुढचं दृश्य पहा तुम्ही, खूप असं मनमोहून टाकणारं दृश्य आहे. तर मुलांनी घेतलेला आहे व्हिडिओ, तर चला एन्जॉय करण्यासारखा आहे आणि डोळ्यांचं पारणं फेडणारं आहे.
अगडबम बगडबम.
तर आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या बहिरवाडीच्या देवीला. तर आमची कुलदेवता आहे ती, तर मी सर्वांनाच घेऊन चाललेले आहे रेणुका मातेला. तर मधीच डोंगराच्या कडेला मंदिर आहे छोटं खाणी, तर तिथं मी सर्वांना घेऊन चाललेले आहे. तर चला तुम्ही पण.
चला चला चला. हे काय इथं देवीचं मंदिर आहे. हे काय इथून
तळ आहे काय?
हम्म विहीर ती पावसाच पाणी साचते. तर आगडगाववरून आम्ही आता इथं बहिरवाडीच्या देवीला आलोय, आमच्या कुलदैवताच्या दर्शनाला. तर हे पण डोंगरातच आहे, खूप छान व्ह्यू आहे इकडं पण. खाली सोडू नका बरं का, बारावी तिथं भीती वाटत. असं पाणी चाललंय इथून आता वर वरून पाणी चाललंय. फोन केलात मी त्यांना, म्हणले होते वाय पंक पंक्तीला आले नाही काय नाही तुम्ही आ असं वय. <laughs> बेल येते हा फळाचं बेल, हे चाफ आहे फळाचं बेल आहे. ए इथं पाय धुवा.
कुठे बारो?
हे काय इथं पाणी ते तिथं बारावे हे काय तिथं सगळे आले बाय आमच्या देवीला.
कुठं
हे इथं छोटीशी आड आहे, ठीक आहे पाणी
कोण पडन? बारो आहे बाई.
काय पाणी राहतं. हा हा बारावी पाणी पितात ते याच दे देवीला आंघोळ घालायला त्याला.
बादली आहे, मोटर आहे त्याला. अरे बापरे, उन्हाळ्यात पाणी असतं का? उन्हाळ्यात किती खोल आहे खाली?
हा हे बाय लय खोल आहे. हम्म
बारो.
नाही मोटर असन ती.
नळी कुठं दिसली का? हे काय नळी? पोरं गेले का?
ये इथं दोना पा, इथं इथं दोना.
कसं उतरायचं तिथं?
तर ह्या माझ्या ननंदबाई आहेत आणि यांना आपण रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर यांना पण मी घेऊन आलेले होते दर्शनाला. तिकडं बी उतराय. हा तिकडं थोडंच झालेलं दिसत. आगडगावला जास्त झालं, लय वेळचं झालं.
काय होतं, थंडी वाजती लई येड्यावानी.
तर ही आहे आमच्या कुळाची कुल कुलदेवता. तर द दर नव नवरात्रीमध्ये आम्ही दर्शनाला येतच असतो, पण आज सर्व परिवाराला घेऊन मी दर्शनाला आलेली आहे. तर खूप सर्वांना भारी वाटलं आणि तुम्हाला ही व्हिडिओमध्ये दाखवलं आहे छोटंसं मंदिर, छोटासा आड आणि हा माझा परिवार. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आंबा.